म्हणून दुसरी एखादी मुलगी असते तू काय केलं असत काय केलं असत का सॉरी काय सॉरी दहा रुपये आलोच कसा बरं सॉरी दहा रुपये माझ्या पोरीनं छेडायला मिळतं म्हणून नाही तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून दिलं करून आत्ता दत्त महाराज म्हणून तुझ्याकडून आलाय ना तुझा हाता कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला कोण आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे बापाची गाडी आहे सॉरी बरं आला तर आला पुढे जागेर तुझ्या बापाची तुझी जागेर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला सर काय म्हंटल सर काय म्हटलं तुम्हाला हे तोंडा बोलला असतो लीक बाजूला अंगाला तुझ्या आई बाप्पा हेच बोललो हे हे मिळ मिळावले काय तुझं माझी आई तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे दारू तू कोणा त्रास येत नाही तुम्हाला तुम्ही एक मिनटं ह्या लहान लहान पोरी आहे छेडला तर काय केला तुम्ही छेडायची वाटच का बघायची का बघायची घ्या चौकीत गाडी ना त्याच्या पुढे मी चान्सच काय दे तुला ऐका ना मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी या चौकीत गाडी गाडी चौकीत या one day